राहुरी येथील नगर मनमाड महामार्गावर एकवीस जुलैला रात्री दरोड्याच्या तयारीत असलेल्या नगर, शिर्डी, श्रीरामपूर, नेवासा आणि राहुरी येथील चौदा जणांना राहुरी पोलिसांनी गजाआड करून त्यांच्याकडून गावठी कट्टे, चारचाकी वाहन आणि मोटारसायकल हस्तगत केल्याने राहुरी पोलिसांचं नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्गावर दिनांक एकवीस जुलै रोजी रात्री दरोड्याच्या तयारीत असलेल्या नगर, शिर्डी, श्रीरामपूर, नेवासा आणि राहुरी येथील चौदा जणांना राहुरी पोलिसांनी गजाआड करून त्यांच्याकडून गावठी कट्टे, चारचाकी वाहन आणि मोटारसायकल हस्तगत केल्याने राहुरी पोलिसांचं नागरिकांमधून मोठं कौतुक केलं जात आहे. राहुरी पोलिसांना मिळालेल्या गुप्त खबरीनुसार नगर मनमाड राज्य महामार्गावर राहुरी येथे हॉटेल रॉयल चॅलेंज समोर रवींद्र नंदकुमार वाकळे, राहुल प्रभाकर गायकवाड, अनुराग शंकर पडुळे, अनिल संपत बोरे, सूरज धोंडीराम विधाते, राहुल गोरख बळे, किरण गुलाब वाकळे, विनोद उर्फ शाहू अनिल वडागळे, शरद आसाराम कचरे, गुड्डू अरुण कुमार सिंग, प्रदीप सुनील सरोदे, रमेश नानासाहेब कर्जुले, दीपक भीमाजी सानप, श्रीकांत प्रकाश शेंडगे अशा चौदा दरोडेखोरांना राहुरी पोलिसांनी सापळा लावून त्यांच्या मुसक्या आवळल्यात. यावेळी त्यांच्या ताब्यातून तीन गावठी कट्टे, दोन चारचाकी वाहने आणि एक मोटारसायकल असा एकूण पंधरा लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण भोसले हे करीत आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण भोसले, दत्तात्रय उजे, सहाय्यक फौजदार D D Gaikwad, Balu Ghode, D B Jadhav, हवालदार अशोक गायकवाड, नारायण ढोकणे, लाला पटेल तर पोलीस नाईक राहुल कदम, गौतम लगड, गुलाब मोरे, हर्षवर्धन बहिर, निलेश मेटके आदींनी या कारवाईत सहभाग घेतला होता.
काल दिनांक एकवीस सात सतरा रोजी राहुरीचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांना माहिती मिळाली की राहुरीमध्ये <clears throat> नगर मनमाड रोड नगर काही लोक दरोड्याच्या तयारीने जमलेले आहेत. त्या दृष्टीने त्यांनी सरकारी पंच घेऊन त्या ठिकाणी छापा टाकला. छापा दरम्यान तिथे जवळपास चौदा लोक मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे देशी बनावटीचे तीन कट्टे, त्याचप्रमाणे जिवंत राऊंड मिळून आले. सदर छाप्यामध्ये त्यांनी सदर कट्टे, एक मारुती सियाज गाडी, त्याचप्रमाणे एक ग्रे कलरची इंडिका व्हिस्टा आणि मोटरसायकल असं जवळपास पंधरा लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर बाबतीत राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर दोनशे त्रेसष्ट ऑब्लिक सतरा, कलम तीनशे नव्याण्णव, चारशे दोन I P C, त्याचप्रमाणे तीन पंचवीस आर्म्स ॲक्ट याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पी एस I Bhosale हे करत आहेत.
राहुरी तालुक्यातील दिग्रज येथे शासन मान्य वाळू उत्खनन ठेका चालू आहे. त्या ठेकाच्या इथं काही भील कंपनी राहुरी तालुक्यातील आणि काही नगरचे वाळू वाहतूक करणारे यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला, धक्काबुक्की झाली. त्याच्यामध्ये शाहू आडांगडे नावाचा एक मुलगा होता आणि बाबा शिंदे नावाचा मुलगा होता. त्यांच्यात वाद झाल्यानंतर शाहू आडांगडे याने त्याच्या तिथंच त्यांना दम दिला, मी प्रदीप भाऊचा भाऊ आहे, प्रदीप भाऊ सरोदेचा भाऊ आहे आणि आता तुम्हाला मी दाखवतोच. त्याच्यानंतर मला ही बातमी भेटली की प्र प्रदीप सरोदे हा शिर्डीहून राहुरीकडे येणार आहे आणि मागील हिस्ट्री बघता त्याने त्याच्यावर दाखल असलेले गुन्हे, खंडणीचे गुन्हे, चारशे वीसचे अहमदाबादला चारशे वीसचे गुन्हे, नाशिक रोडला मर्डरचा गुन्हा, त्याचप्रमाणे ए टी एसला दोन पिस्टल पकडले त्याचा तीन पंचवीस चार पंचवीस त्याचा गुन्हा, तसंच तीनशे पंच्याण्णव सारखा दरोड्याचा गुन्हा राहता आणि तीनशे ब्याण्णव जबरी चोरीचा गुन्हा श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनला ऑलरेडी दाखल आहेत. मी दोन वर्षापासून नगर तीन वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये काम करत असताना मला याच्याबाबत माहिती होती आणि दोन वर्षापूर्वी दवणगाव इथं शास शासन मान्य वाळू उत्खननच्या ठेक्यावर चन्या बेग आणि प्रदीप सरोदे याच्या गँगने मागं अटॅक केला होता आणि त्याच्यामध्ये लूट केली होती. ज्यावेळी ही माहिती भेटली की प्रदीप सरोदे येणार आहे त्यावेळी मी आणि माझ्याबरोबर असलेले राहुरी पोलीस स्टेशनची team, P S I Bhosale, P S I Uje, त्यानंतर A S I Ghode, A S I Gaikwad, त्याचप्रमाणे नवीन आलेले हवालदार Gaikwad, police constable Bahir, police constable Lala Patel असे सर्व कम राहुरी पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना नेऊन आम्ही मिळालेल्या माहितीप्रमाणे नगर मनमाड रोडवर रॉयल चॅलेंज म्हणून हॉटेल आहे त्याच्या स समोरच छापा टाकला. छापा टाकला तिथं चौदा लोक आम्हाला मिळून आले. त्यांच्याकडं अंगझडती घेतल्या असता प्रदीप सरोदेकडे एक कट्टा, त्याच्याबरोबर असलेला एक गुड्डू सिंग नावाचा इसम, त्याच्याकडं अंगावर एक कट्टा, गावठी कट्टा, तसेच शवा डांगडेकडे एक गावठी कट्टा, असे तीन गावठी कट्टे मिळून आलेत. आणि यांची एमओबी पाहता हे पुढे जाऊन वाळू ठेक्याच्या याला लुटण्याची शक्यता नाकारता येत नव्हती याच्या अगोदरच्या यांच्या असलेल्या एम ओ बीवरून, म्हणून आम्ही त्यांच्यावर त्यांना झडप घालून दोन पंचांसमक्ष तिथंच पंचनामा केला आणि सर्व चौदा आरोपी ताब्यात घेतले. आणि शासकीय पंच याच्यामध्ये वापरण्यात आलेले शासकीय पंच सोबत घेऊन पंचनामा करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर राहुरी पोलीस स्टेशनला आम्ही सदर बाबतीमध्ये गुन्हा रजिस्टर केलेला आहे. भादवी तीनशे नव्याण्णव दरोडा टाकण्याच्या तयारीत आणि गावठी कट्ट्यांचा वापर तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.